जय महाराष्ट्र. आज आम्ही आमचे जिल्हा प्रमुख व आमचे नेते अमरअण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंद्रुप तहसील कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्याच्या विविध प्रश्नासाठी आंदोलन केलेलं आहे. ज्यावेळेस मिंदेनी गद्दारी करून सरकार स्थापन केलं त्यावेळेस शिंदे सांगत होते, माझ्या खिशात पेन घेऊन फिरतो, ते पेनमधली शाई संपलेली आहे. कारण आज प्रत्येक प्रश्नासाठी त्यांचं पेन बंद पडलेलं आहे. त्याचं उत्तर मागच्या लोकसभेत जनतेने दिलेलं आहे. भाजपाला जमिनीवर पाडलेलं आहे. मिंदे गटाला जे जे गद्दारी केले त्यांना जमिनीवर पाडून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षाचे 9 खासदार निवडून आलेले आहेत. 9 खासदार येऊन आज महाराष्ट्रात एक वादळ निर्माण झालेलं आहे. हेच वादळ आगामी विधानसभेला दक्षिण असू द्या किंवा संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचा भगवा पताका फडकून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुनश्च एकदा मुख्यमंत्री करायचं स्वप्न हे सर्व शिवसैनिकांनी बघितलेलं आहे. कारण ह्यांचं बघतो आम्ही कोणताही निर्णय ह्यांनी फक्त घोषणाबाजी आहे, घोषणाबाजी सरकार आहे. आज मी तुम्हाला सांगतो, आरक्षणाचा विषय असू द्या, शेतकऱ्यांचा हमीभाव असू द्या, शेतकऱ्यांचं कर्जमाफी असू द्या, प्रत्येक आघाडीत हे मिंदे सरकार असू द्या, भाजप सरकार असू द्या, फेल झालेलं आहे. ह्यांना येणाऱ्या लोकसभेत, येणाऱ्या विधानसभेत ह्यांना यांची जागा जनता दाखवणार आणि शिवसेना मोठ्या प्रमाणात ह्या महाराष्ट्रात उद्धव साहेबांच्या पाठीशी राहणार आहे असं ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व तमाम शेतकरी बांधवांना न्याय मिळावा या उद्देशानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या तालुक्याचे भावी नेतृत्व आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माननीय अमरजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरायची वेळ येते. हीच खरं शर्मेची बाब आहे. ह्या नालायक सरकारला या रोडवरती शेतकऱ्यांना उतरण्यासाठी एवढी अगतिकता निर्माण झालेली आहे. कारण या सरकारांनी हे गद्दारी करून जो सरकार या सत्तेवरती आलेला आहे, ह्या सरकारांनी आल्यापासून शेतकऱ्यांचा असू द्या, महिलांचा असू द्या किंवा कुठल्या समाजाचं आरक्षण असू द्या, पण कुठलाही मुद्दा त्यांनी पूर्ण केला नाही आणि शेतकऱ्याला सुद्धा फसवी योजना त्यांनी जाहीर केलेला आहे. आमची ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सत्ता होती त्यावेळेस उद्धव साहेबांनी जे बोललं ते शेतकऱ्यांना खरं करून दाखवलं, परंतु हे मिथ्ये सरकार, हे गद्दार सरकार हे शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही. त्याच्यामुळं आज या शेतकऱ्यांना रस्त्यावरती उतरायची वेळ आहे. येथून पुढं अमर मालकाच्या नेतृत्वाखाली जर ही मागणी जर शासनाच्या दरबारी आपण मांडतोच, आज सहनशील रीतीने आपण निवेदनाच्या द्वारे मांडतो, जर येथून पुढं जर असंच माय भगिनी शेतकरीवरती जर अन्याय झाल्यास आमचे शिवसेना बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं या सरकारला आम्ही चांगला धडा शिकवू आणि ह्यांचा सर्व शासनाचं कामकाज बंद पाडून टाकू, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
मी युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले. आज आमचे जिल्हाप्रमुख अमरजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्यांना हमीभाव, दुधाला भाव चांगला मिळावा आणि जो काही मागच्या वर्षीचा प्रलंबित शेतकऱ्यांना जे अनुदान मिळणार होतं तर ते मिळावं वेळेवरती, त्यासाठी हे प्राथमिक स्वरूपाचं एक आंदोलन आणि या रास्ता रोको आम्ही मंद्रुप या ठिकाणी केलेलं आहे. आज आम्ही मंद्रुप तहसीलदार, दक्षिण तहसीलदारला आम्ही एक निवेदन देणार आहोत आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना, सरकारला आणि या प्रशासनाला एक इशारा देऊ इच्छितो की हा आंदोलन प्राथमिक स्वरूपाचं असून जर या आंदोलनामध्ये जर तुम्हाला जर धडा मिळाला नसेल आणि जर तुम्ही योग्य वेळी तर हे जर शेतकऱ्यांना जर योग्य न्याय देणार नसाल तर येणाऱ्या काळामध्ये आताच आमच्या जिल्हाप्रमुखांनी सांगितलंय की ह्याच्या पुढचं जे आंदोलन असेल ते थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरती असेल आणि चक्काजाम आंदोलन असेल आणि पुढच्या होणाऱ्या आंदोलनासाठी हे सरकार आणि हे प्रशासन जबाबदारी असेल, एवढंच मी सांगू इच्छितो.